तुम्हीही कधी गावाकडील जत्रा पाहिली आहे का? तर आज आम्ही अशाच प्रकारे एका गावातल्या जत्रा पाहायला गेलो होतो. हे गाव म्हणजे गोदावरी नदीची उपनदी मांजरा नदीच्या काठी वसलेलं छोटंसं गाव म्हणजे सारसा. सारसा आणि देवळ्यामध्ये फक्त मांजरा नदी वाहते आणि या दोघांची बॉर्डरही फक्त मांजरा नदीच आहे. तर सारशामध्ये गणेशनाथ महाराजांचं मंदिर आहे. त्या मंदिराच्याच पुढं जत्रा भरते. येथे दरवर्षी जुलैच्या महिन्यात जत्रा भरते. त्यानंतर समाधीच्या वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत व एक चौकोनी आकाराचं होल आहे. त्यामध्ये सर्वजण जातात आणि खाली समाधीचे दर्शन करून येतात. पण आम्ही काही खाली गेलो नाही, तर वरच बाहेरून आणलेला प्रसाद म्हणजेच पेढा ठेवला व त्यानंतर खाली गेलो. पिल्लू पाहत होतं की या चौकोनी होलमध्ये कसं जात असते बर. मग तिनेही पाहिलं. आम्ही मागच्या पायऱ्याने वापस आलो तर तिथे दीपमाळ होती व सुंदर असं पुढं गणेशनाथ महाराजांचं मंदिर देखील छोटंसं होतं. त्यानंतर आम्ही उशीर नको म्हणून बाहेर जत्रेत आलो. कालच महाप्रसाद आणि काल्याचं कीर्तन झालं तरी आजही भरपूर गर्दी होती. खूप साऱ्या महिला, खूप सारे लेकरं यात्रेत फिरत होते. आम्हीही यात्रेत फिरायला सुरुवात केली, पण पिल्लू म्हटलं की आधी मला रातपाळण्यात बसायचं आहे. येथे लहान लेकराचे चप्पलपासून मोठ्या मोठ्या माणसांनी खरेदी करायची अशी भांडी सर्व दुकाने उपलब्ध होती. तसेच खेळाचेही खूप खूप साधने होती. लहान लहान लेकरांच्या टॉईजही खूप साऱ्या होत्या. मग त्यानंतर रातपाळणा पाहिला म्हटलं की पिल्लूला खूप जोश आला आणि ती म्हणली मला रातपाळण्यात बसायचं आहे. मोठ्या रातपाळण्याचं तिकीट लेकरांना अवेलेबल नव्हतं, तर आम्ही तिला तिरकस असणाऱ्या ह्या रातपाळण्याचं तिकीट मात्र काढलं, पण तिथे गर्दी होती म्हणून आम्ही पुढे गेलो. येथे अननस कट करून देखील खायला मिळत होता. तसंच पावभाजी, वडापाव, पाणीपुरी असे स्ट्रीट स्टॉलसुद्धा येथे होते. ह्या रातपाळण्याचं मात्र तिकीट लेकरांना नव्हतं. मग इथे आम्ही पिल्लूचं एक तिकीट काढलं. ती पहिल्यांदा वर चढतच नव्हती, पण तिचे पप्पा म्हणले मग ती वर चढली आणि मग ती थोडंसं खेळल्यानंतर पुन्हा आम्ही पाहिलं की हा मोठा रातपाळणा कसा फिरतो. हा तर खूप कमी मोठा आहे. लातूरमध्ये ह्यापेक्षा मोठा रातपाळणा असतो. दरवर्षी लातूरलाही महाशिवरात्रीनिमित्त जत्रा भरते. तर येथून खेळून झाल्यानंतर आम्ही पुन्हा तिकडं रातपाळण्याकडं गर्दी कमी झाली आहे का ती पाहायला गेलो होतो. लहान लेकरांना जत्रा म्हणलं की खूप खूप मजा येते. इथे मोठ्यापेक्षा सर्व लहानच लेकरं होते. मग त्यानंतर पण येथे लहान लेकरापेक्षा मोठ्या माणसांनीच रातपाळण्याची खूप मजा घेतली. मग त्यानंतर पिल्लू त्याचं खेळून झाल्यानंतर तो चढायलाही खूप भीत होता आणि उतरतानाही खूप भीत होता, पण त्याचं झालं. मग त्यानंतर रातपाळण्याची ह्या गर्दी कमी झाली होती. मग पिल्लूला त्यात बसवलं. आम्हाला वाटलं की आमच्याशिवाय तो घाबरेन, पण त्याला खूप खूप मजा आली. तो भिलाही नाही आणि हातही करत होती. त्यानंतर मग तिथलं झालं की ती म्हणली आम्हाला जम्पिंग जपाकमध्ये बसायचं आहे. मग ती तिथं गेल्यावर त्याच्यात बसली आणि थोड्या वेळ खेळली. मग तुम्हालाही ही जत्रा कशी वाटली मला नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि thanks for watching. Like, share, subscribe. Thank you.